आमच्या ताज्या बातम्यांसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी बातमी सत्रात आपले स्वागत. पाहूयात सविस्तर वृत्तांत.
केंद्रातील भाजप सरकारने सर्वसामान्य जनतेला जीवन जगणं मुश्किलीचे केले आहे. पेट्रोल, डिझेल व गॅसच्या किमतीत भरमसाठ वाढ केल्याने भाजप सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी इचलकरंजी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस व इचलकरंजी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पदवीधर संघ यांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. यावेळी इचलकरंजी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष तथा नगरसेवक नितीन जांभळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाच्या वतीने निवेदनही सादर करण्यात आले. दरम्यान पेट्रोल व डिझेल दरवाढीच्या निषेधार्थ वाहनधारकांना पुष्पगुच्छ देऊन अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. आधीच कोरोना महामारी व लॉकडाऊनमुळे उद्योग व्यवसाय बंद पडून रोजगार नसल्याने अनेकांना आर्थिक अडचणींचा मोठा सामना करावा लागत आहे. त्यातच केंद्र सरकारने एक डिसेंबर पासून पेट्रोल, डिझेल व गॅस सिलेंडरमध्ये सातत्याने वाढ केल्याने सर्वसामान्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. या दरवाढीच्या निषेधार्थ इचलकरंजी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयातून या मोर्चाला सुरुवात झाली. प्रमुख मार्गावरून मोर्चा प्रांत कार्यालय येथे आल्यानंतर दरवाढीच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. तसेच वाहनधारकांना पुष्पगुच्छ देऊन या दरवाढीच्या गांधीगिरी पद्धतीने निषेध नोंदवण्यात आला. त्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीने निवेदनही देण्यात आले. निवेदनात आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तेलाचे दर घसरले असताना सुद्धा केंद्र सरकारने भारतात मात्र इंधन दरामध्ये वाढ करून सर्वसामान्य जनतेची आर्थिक लूट सुरू केली आहे. या दरवाढीमुळे जीवनावश्यक वस्तूंचे दरही गगनाला भिडले असून आर्थिक गणित कोलमडून गेले आहे. कोरोना महामारीमुळे जनता मेटाकुटीला आली असताना दिलासा देण्याऐवजी केंद्र सरकार दरवाढीत लादत आहे. ही दरवाढ तात्काळ मागे घेऊन सर्वसामान्यांना दिलासा द्यावा असे म्हटले आहे. या आंदोलनात पदवीधर अध्यक्ष संतोष मेंगाने, महिला अध्यक्ष रंजना बंडगर, निहाल कलावंत, आसिफ शेख, रवी कांबळे, राहुल ज्वारे, मुन्ना हारुगिरी, आतिश पवार, अमोल भाटले, रियाज मुल्ला, विकी जावळे, जावीद बंगी, संदीप पाटील, नितीन क्षीरसागर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. कालपासून अचानकपणे बेपत्ता झालेले उद्योजक अमर श्रीधर डोंगरे वय एकावन्न, राहणार वर्धमान हाऊसिंग सोसायटी यांचा मंगळवारी दुपारी पंचगंगा नदीपात्रात मृतदेह मिळून आला. डोंगरे यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. याबाबत पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, अमर डोंगरे हे एका सहकारी बँकेचे माजी संचालक व सेवाभावी संस्थेचे माजी अध्यक्ष होते. गेल्या काही दिवसापासून ते आर्थिक विवंचनेत सापडले होते. सोमवारी एकवीस डिसेंबर रोजी सकाळी ते घरातून कोणाला न सांगता आपली दुचाकी क्रमांक एम एच झिरो नऊ डी एल एकोणनव्वद एकोणीस घेऊन घराबाहेर पडले होते. दुपारी उशीरपर्यंत ते घरी न परतल्याने नातेवाईकांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, पण संपर्क होऊ शकला नव्हता. सायंकाळपर्यंत संपर्क न झाल्याने नातेवाईकांनी त्यांचा सर्वत्र शोध सुरू केला. त्याच दरम्यान डोंगरे यांची दुचाकी पंचगंगा घाटावरील वरदविनायक मंदिराजवळ मिळून आली. त्यामुळे डोंगरे यांनी नदीत उडी टाकून आत्महत्या केली असावी अशी शंका व्यक्त होत होती. त्यामुळे नातेवाईकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ते बेपत्ता झाल्याची नोंद केली. त्यानंतर नातेवाईक व मित्रमंडळींनी नदीपात्रात डोंगरे यांचा शोध घेण्यास सुरू केला, पण अंधारामुळे शोधकार्यात अडथळा येत असल्याने काम थांबविण्यात आले. मंगळवारी सकाळी पुन्हा नदीपात्रात शोध मोहीम सुरू करण्यात आली. त्यावेळी कट्टीमोळा लगत नदीपात्रात एक मृतदेह कट्टीमोळा डोहाच्या अलीकडे तरंगत असल्याचे निदर्शनास आले. डोंगरे यांच्या नातेवाईकांची खात्री पटल्यानंतर अमर डोंगरे यांचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी नगर परिषद प्रशासनाकडे बोटीची मागणी जीवनमुक्तीच्या कार्यकर्त्यांनी केली, परंतु अधिकाऱ्यांनी बोट देण्यास नकार दिला. त्यामुळे पाण्यातून मृतदेह बाहेर काढताना बरीच कसरत करावी लागली. जवळपास एक तासाच्या परिश्रमानंतर मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. तर घटनेची माहिती देऊनही पोलिसांना घटनास्थळी येण्यास दीड तासाहून अधिक कालावधी लागला. त्यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर जमलेल्या नातेवाईकातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात होती. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर तालुका हातकणंगले येथील महावितरणच्या कार्यालयात पाच हजार रुपयाची लाच स्वीकारताना महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंत्यासह एजंट आणि सरकारी इलेक्ट्रिकल मक्तेदारास रंगेहात पकडून कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने अटक केली आहे. अटक केलेल्यांमध्ये कनिष्ठ अभियंता अमोल बाळासो कनसे राहणार अवधूत आखाडा इचलकरंजी असे लाचखोर कनिष्ठ अभियंत्याचे नाव आहे. तर सरकारी इलेक्ट्रिकल ठेकेदार हारून लाटकर राहणार कबनूर असे एजंटचे नाव आहे. याबाबत समजलेली माहिती अशी, कबनूर येथील तक्रारदाराने कबनूर आपल्या व्यवसायाकरता लागणाऱ्या विजेसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीकडे अर्ज दाखल केला होता. तो अर्ज महावितरण कंपनीने मंजूर करून संबंधित तक्रारदाराचे वीज जोडणी केली आहे. या जोडणीचे बक्षीस म्हणून तक्रारदार कनिष्ठ अभियंता अमोल कनसे याने पाच हजार रुपयाची लाच मागितली होती. पाच हजारांपैकी दोन हजार रुपयाची लाच कनिष्ठ अभियंता स्वीकारताना व सरकारी विद्युत ठेकेदार लाटकर याला तीन हजार रुपयाची लाच घेत असताना मंगळवारी दुपारी रंगेहात पकडून अटक केली. ही कारवाई कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक आदिनाथ बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, हवालदार शरद पोरे, पोलीस नाईक नवनाथ कदम, विकास माने, सुनील घोलसाळ आदींच्या पथकाने केली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी दीपक कोळेकर खून प्रकरणातील संशयित रेकॉर्डवरील गुन्हेगार आकाश संजय वासुदेव वय सत्तावीस राहणार बोनेमाळ याला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या खुनाच्या घटनेला वर्ष झाल्याच्या निमित्ताने आकाश वासुदेव याने व्हॉट्सअपवर मर्डरला वर्ष पूर्ण, दुसऱ्या वादाची तयारी सुरू अशा आशयाचा व्हिडिओ स्टेटस म्हणून ठेवला होता. या संदर्भातील माहिती पोलीस उपाधीक्षक बी बी महामुनी यांना समजल्यानंतर त्यांच्या आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपाधीक्षक प्रमोद मगर यांच्या पथकाने वासुदेवाला सोमवार रात्री ताब्यात घेतले. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता त्याची पंधरा दिवसांसाठी न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. शहर आणि परिसरात फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून गुन्हेगारीस अनुसरून दोन टोळ्यांमध्ये वाद भडकवणारे पोस्ट, फोटो, हत्यारांचे फोटो वापरल्याचे आढळून आल्यास संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल असे पोलीस उपाधीक्षक महामुनी यांनी सांगितले.